तुम्हाला माहीत आहे का, लहान बाळाचे पहिले शब्द हे आई बाबांसाठी खूप खास असतात. पण बाळ नेमके कधी बोलायला सुरुवात करतं? चला समजून घेऊया. बाळाच्या बोलण्याचा प्रवास अगदी पहिल्या महिन्यांपासून पाचव्या वर्षापर्यंत. पहिले तीन महिने बाळाचे जीवन सुरू होते रडण्याने, पण हेच रडणे म्हणजेच संवाद साधण्याची सुरुवात असते. त्याचसोबत बाळ वेगवेगळ्या आवाजांकडे लक्ष देऊ लागते आणि कधीकधी हसून आपल्या बऱ्याच गोष्टी सांगत असते. चार ते सहा महिने आता बाळाचे संवाद वाढू लागतात. तुम्हाला बा बा डा डा असे गोंडस आवाज ऐकू येतील. हीच वेळ असते बाळाच्या आवाजांच्या प्रयोगांची. सात ते बारा महिने आता बाळाचे पहिले स्पष्ट शब्द ऐकायला मिळतात, जसे की मामा किंवा दादा, मामा, काका, नाना. हे क्षण आई बाबांसाठी तसेच पूर्ण कुटुंबासाठी खरंच अविस्मरणीय असतात. बारा ते अठरा महिने एक वर्ष झाल्यावर बाळ दहा ते वीस शब्द बोलायला शिकते. तुमचं बाळ त्याच्या हक्काच्या गोष्टींची मागणी करू लागेल. अठरा ते चोवीस महिने आता संवादाची पातळी अजून वाढते. बाळ दोन ते तीन शब्दांचे वाक्य तयार करू लागते, जसे की पाणी दे, मला खायचं आहे, मला उचलून घे, मला सोबत यायचं आहे, असे गोड संवाद ऐकायला मिळतील. दोन ते तीन वर्षे आता बाळाची शब्दसंपत्ती पन्नास ते दोनशे शब्दांपर्यंत पोहोचते. ते साधे प्रश्न विचारायला लागते, जसे की हे काय आहे? अनेक प्रश्न तुमच्यासमोर असतात. तीन ते चार वर्षे आता मोठ्या वाक्यांचा वापर सुरू होतो. बाळ इतरांच्या बोलण्याला समजून प्रतिसाद देऊ लागते. त्याचा संवाद कौशल्य दुपटीने वाढतं आणि तो चांगला बोलू लागतो. चार ते पाच वर्षे आणि अखेर बाळ दैनंदिन संभाषणात माहीर होतं. स्पष्ट वाक्य तयार करतं आणि तुमच्यासोबत मोकळेपणाने संवाद साधतं. तर मित्रांनो, बाळाच्या विकासाचा हा प्रवास खूपच सुंदर असतो. या टप्प्यांवर बाळाला भरपूर प्रोत्साहन द्या आणि त्याच्या प्रत्येक शब्दाचा आनंद घ्या. त्याच्या प्रत्येक प्रश्नाचे योग्य उत्तर पण द्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून नक्की शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी सबस्क्राईब पण करा.